की एक आजी कॅन्सरनी प्रचंड म्हणजे प्रचंड आजारी होत्या, त्यांना शक्य नव्हतं. तर त्यांच्या वतीने त्यांच्या मुलींनी मला फोन केला की मी येऊ का आईचं विचारायला. म्हटलं तुम्ही आईचं विचारायला येऊ शकता, महाराज काय उत्तर देतील मला माहिती नाही आहे.
हं, हं.
तर महाराजांनी त्या व्यक्तीला एक तीर्थ तयार करून ठेवायला सांगितलं आणि त्या व्यक्तीला ते द्यायला सांगितलं.
हं. हं.
मी त्यांना म्हटलं मी फक्त हे काम करीन, त्या व्यक्तीचं आजारपण कसं बरं होईल, काय बरं होईल मी हे सांगू शकणार नाही.
हं.
मी कसं सांगणार, मी काय डॉक्टर नाही किंवा मी बाकीचं मी एवढं आध्यात्मिक माझी पॉवर नाही की मी त्यांना तथास्तु म्हणावं आणि त्यांनी बरं व्हावं, असं तर मी करू शकत नाही.
खरं. करेक्ट.
महाराजांनी हे पाणी द्यायला सांगितले, मी पाणी तयार ठेवले. त्या म्हणल्या ठीक आहे, आम्ही ते पाणी घेऊन जाऊ. त्या गुरुवारी ती व्यक्ती आली नाही,
हं.
ते पाणी तसंच राहिलं. आता शेवटी महाराजांनी वेळ दिली आहे, ती तुम्ही जर पाळली नाहीत तर त्याला काही अर्थ उरत नाही.
हं.
ते पाणी तिकडे गेलं नाही. पण अचानकपणे एका लाईनीत एकजण उभे होते, त्यांनी प्रश्न विचारला, असं असं एकांचं एक जण हॉस्पिटलमध्ये आहेत, क्रिटिकल कंडिशनला आहेत त्या. आता मला नियम माहिती आहे की मी विचारू शकत नाही, पण त्या शक्यच नाही, माहिती नाही आणि त्यांच्या सगळ्या गाठी झाल्यात आतमध्ये.
बरं.
तर त्या गाठी कसल्या आहेत ते आता उद्याच मेडिकली ट्रीटमेंटमध्ये कळेल. पण महाराजांनी सांगितलं त्या नॉर्मल गाठी आहेत, त्या निघून जातील, कुठलंही कॅन्सरसुद्धा डिटेक्ट होणार नाही, काही कुठलाही आजार त्या व्यक्तीला नाही आहे.
बरं. हं.
आणि महाराजांनी सांगितलं ते पाणी जर ठेवलंस ना त्या व्यक्तीला, ते पाणी त्याला देऊन टाक.
बरं.
आणि ते पाणी त्यांना दिलं. पुढच्या गुरुवारी ती व्यक्ती हजर होती महाराजांच्या दर्शनासाठी.
वाह! वाह!
सगळे रिपोर्ट नॉर्मल होते, ओके झाल्या त्या.
वाह!
ही महाराजांची लीला आहे, अगाध लीला आहे.
लिहिलंय.